बघितलं का कोण आलं या?
हाय, नमस्ते.
हृदयापासून हृदयापर्यंत प्रेम करणारे माझ्या जीवाभावाचा दादा बघा.
आमचे महाराज.
सकाळ तर आतुरतेने वाट बघत होतो दादांची.
काय झालं?
आताशी बघा दादांचं आगमन झालं. आणि रेशमाताई कुठे गेल्या? मग लेट झाला तुम्ही.
झालं जरा, आज काही झालंय, निकालाचा दिवस आहे.
बरं, आलं का आपले तुतारी आले का?
नाही, आपली सगळीच आहे ती, पण सगळी अशीच म्हणते ती काय करावं, कुणी काय आहे ना, बघू. झाला उशीर, काय करता?
जेवायचा सत्कार नका करू, संध्याकाळी करा सत्कार.
जावाय आता काय असंच आहे आता. काय काय पुऱ्या चालल्यात? काय पुऱ्या लय तळायला पुऱ्या चाललंय. इकडे गाणं म्हणायचं कार्यक्रम चाललाय.
हा हा आणि
जागरण आहे, जागरण गोंधळ आखाचं. मामाचे आहे की.
लिंक लावू, पण टीव्ही असल्याच करता येत नाही ना.
राम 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 राम, जय हरे जय हरे जय हरे जय हरे. महाराज झालाय स्वयंपाक सगळा रेडी, आता निघाल्या तर इथं.
मग आता मला दुसरीकडे एक अर्धा काय त्याचं नसतं काय.
तुम्ही जेवला पण नाही.
आणि
हे नारळ घे की नारळ.
लय घरचं झंझट आहे, फक्त टोपी घालायची नाही महाराज, तुम्हाला सांगतो कसं करायचं.
असं आहे.
हा, हे काय असं करायचं, हे लावायचं आणि सगळं असं ठेवायचं आणि मग माझ्या हातात द्यायचं.
हातात द्या.
असतं त्याचं काय धंदा आहे. त्यात तुम्ही काय म्हणला, असं होईल तसं होईल. आता आमच्या आम्हाला माहित आहे, तुम्हाला सकाळपर्यंत भाजीचा प्रॉब्लेम आला तर मी जबाबदार आहे, नाही तर कवाच वावर राखला असतं.
ही तर गळ्यात, ही गळ्यात टाकायचं.
हा, काय नाही, तुम्ही फक्त सगळं असं एका वेळेस ठेवा असं. हा, आणि आता माझ्या हातात रामकृष्ण हरी.
द्या
हो, चला.
काय काय दिलं?
मंडप निसाटला. नेमका आज निकालाचा दिवस आहे, बातम्या बसल्यात बघत. होय संध्या.
मी चाललोय म्हणल्यावर टेन्शन नाही मला.
महाराज स्वयंपाकाच सगळं महिला बी तिकडूनच आणल्या होत्या स्वयंपाक पुऱ्या वगैरे हे करायला करण्यासाठी.
तेवढी कार्डी तुमची दिली असती तर बरं झालं.
झालाय सगळ्या स्वयंपाक, आता 5 वाजले तर इथं. आता
नाही झालं या माणसाची कॉन्टॅक्ट करायची की
हा.
फक्त फक्त एक तुमची जबाबदारी, तुम्हाला
तुम्हाला कसल्या परिस्थितीत पोहोचवणार
काय?
पोच करावं लागणार बरं का हो.
खावा पनीर
नाही नाही,
हा
पोच करण्यासाठी
पोच करते आणि
काय पोच कर?
कार्ड
खवा आहे का नाही,
हा
नाहीत आपली त्यांच्याकडे द्यायला
खवा सेपरेट तुम्हाला
हा
घरी इथं.
अजून देतो. आता रेग्युलर खवा आहे का नाही त्यांचा
हा हा
हा हा हो.
तयार केलेला खवा देतो आणि त्याची.
झाला एकंदर स्वयंपाक झाला दादांचा.
स्वयंपाक झाला आमच्या बहिणीच्यात म्हणजे अक्काच्यात दाजीच्यातच जागरण गोंधळाचा कार्यक्रम होता आणि सगळ्यात महत्वाचा गोडव्याचा कार्यक्रम होता.
हा हा
भात भाजी, गुलाबजाम, काय काय आयटम केलं.
पुलाव मसाला केला, गुलाबजाम केलं, पुरी केलं, पापड केलं, पनीर मसाला, असा एकंदर स्वयंपाक झाला.
हा हा
पण दादा जरा असा लेट आलं.
झाला. थोडं मी let आलो पण असू दे. आता महाराज बी निघाले तेरवा, आता काय यांचं बाकीचं ते लय उशीर. हा झालं झालं, थांबा. महाराज आलं आणि काय बी आमंत्रण असू द्या, तुम्ही फक्त एक ऑर्डर देऊन बघा. मी म्हणतोय म्हणा आमच्या आजीच्या वर्षश्राद्धाचा कार्यक्रम असं परफेक्ट एकदम मापात भागलं सगळं खटाखट मध्ये ना. आता ती स्वयंपाक बघूनच दाजीने नाकाने लय रिक्वेस्ट केली की यावंच लागतंय. आता आमचं घर कुठं आणि गोजूबाई कुठं, इतक्या लांब ऑर्डर घेते इथं.
गोजूबाई कुठं. हा
लांबलं कोणी असलं तरी बघा, असू द्या.
हा
आता निघाल्यात महाराज, असू द्या. चला चला चला.
चला ओके. हा झाला स्वयंपाक झाला बघा मनीषा ताईच्यातला. आणि एकंदर रात्रीपासून मनीषा ताईच्या इथं मुक्कामाला होतो. अक्षरशः मला स्वर्ग सुखाची प्राप्ती झाल्यासारखं वाटलं, कारण ताईंनी माझा एवढी व्यवस्था केली की माझ्या कॅटर्स लाईनमध्ये मला कुठंच रिस्पेक्ट मिळाला नाही एवढा ताईंनी मला रिस्पेक्ट दिला. हा एकदम आनंदी आनंद वाटला. तर एकंदर आता स्वयंपाक झाला आणि मी माझ्या गावाकडे आता प्रयाण करत आहे.
पण त्यांना म्हणते जेवून जात जायना बी मार्गावर जायचंय अजून.
नाही नाही ताई, मला दुसरीकडे जायचंय स्वयंपाकाला. चला. आमच्या या आवडत्या दिदाबाई, पाहिलं का आपलं कसं जसं आहे तसं ह्यातल्या सुप्रसिद्ध अभिनय करणारे हे आमच्या दिदाताई. हा अश्विन आमच्या, बघितलं का ह्या काय अश्विन आता. आणि ह्यांना तर आपल्या अखंड महाराष्ट्राला ओळख करून देण्याची माझ्यासारख्याची गरज नाही, कारण का <laughs> ह्यांची ओळख करून देणं म्हणजेच शेष नागा पुढं इरोळ्याचा फुतकार आणि चेतकासमोर गाढवाचं धावणं याप्रमाणे.